अवैध धंदे चालू दिले नाहीत तर तुझा संतोष देशमुख करेन अशी धमकी देत एक लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल केला तू माझ्या अवैध करशील आणि सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपयांचा एवज लंपास केला आहे याबाबत तक्रार मेहकर तालुक्यातील कळंबेश्वर येथील सरपंच पती सुभाष मनोहर खुरद यांनी जानखेड पोलीस स्टेशनला दिली आहे सरपंच पंतपती सुभाष मनोहर यांनी गावातील अवैध धंद्यांना आळा घालण्याचा प्रयत्न करत असल्याने गावातीलच चिडलेल्या अवैध धंदेवाल्यांनी रस्त्यात अडवून सुभाष खुरत यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आहे या प्रकरणी अवैध व्यवसाय करणारे आरोपी गणेश भराड आकाश सपकाळ सह इतर तीन आरोपी अशा पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे नमस्कार पोलीस स्टेशन जानेफळ येथे ग्राम कळंबेश्वर येथील सर विद्यमान सरपंच यांचे पती श्री सुभाष फ्रत यांनी पोलीस स्टेशन जाणेफळ येथे अपराध क्रमांक एक ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नव्या तीनशे नऊ दोन एकशे पंधरा दोन वगैरे बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश भराड आणि इतर चार जणांनी त्यांना धक्काबुक्की मारहाण केल्यास त्यांनी विरेरीत नमूद केलेलं आहे तसेच आरोपींकडून आरोपीच्या पत्नीने सदर सरपंच पतीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे एकूणच गुन्ह्यांची पार्श्वभूमी आणि मागील काही काळात कळंबे शर्यते चालू असलेले राजकीय वैमान्यसातून असलेले वाद पाहता सदरचे दोन्ही गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे दिसून येत आहेत राजकीय आणि वैयक्तिक वैमानस्यातून ते गुन्हे दाखल झाल्याचे प्रथम दर्शन दिसून येत आहे सदर प्रकरणी पोलीस गुन्ह्याचा सखोल तपास करत आहे आणि सत्तेसमोर आणून आरोपीवर योग्य ती कारवाई करत आहोत धन्यवाद धन्यवाद ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज बुलढाणा